नमस्कार मित्रांनो, समोरील जी बैल जोडी पाहत आहे, दातावर कडदात आहेत किंवा जुळलेले म्हणू शकता. तब्येत वगैरे तर पाहतायत तुम्ही, बाकीच्या तब्येतविषयी काय बोलायसारखीच नाही. तर बैल अंगा बिंगाला लय दांड आहेत, एकदम फिटिंगमध्ये आहेत फुल. आणि हातापायाला देखील मित्रांनो बैल एकदम टॉप आहेत, दगडावानीच काळ्या नाक्या आहेत आणि घोड्यावानी पाय आहेत. एकदम फुल फाउंडेशनचे बैल आहेत. ऊसतोडी देखील साडेचार टनापर्यंत करून आलेले बैल आहेत. एकदम गॅरंटीचे बैल आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा व ही बैलजोड खरेदी करा. मित्रांनो, माझा नंबर व्हिडिओमध्ये चालू आहे. फोन लागला नाही किंवा उचलला नाही काळजी करू नका, स्क्रीनशॉट काढून घ्या, व्हॉट्सअपवरती डायरेक्ट <clears throat> photo टाकून द्या, तुम्हाला त्यांची किंमत माहिती संपूर्ण दिली जाईल. मित्रांनो, ही बैलजोड बीडपाशीच आहे विक्रीला. बीड तालुकाच येतो, त्यामुळं बीडच्या जवळच एक दहा बारा किलोमीटर, त्याच्यामुळं बीडमध्येच आहे विक्रीला. जर कोणाला खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा. किंमत विचारण्यासाठी देखील व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता. फोन वगैरे उचलला नाही काय झाला तर दुसरा एक नंबरवरती चालू आहे, त्यावर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती विचारू शकता. चला, धन्यवाद.